G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुका पत्रकार संघाला पुरस्कार. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने परभणी जिल्ह्यातील सेलू येथे नुकत्याच पार पडलेल्या रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा व वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा व अध्यक्षांच्या मेळाव्यात उमरगा येथील तालुका पत्रकार संघास वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी अध्यक्ष SM Deshmukh, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, प्रमुख वक्ते तथा प्रसिद्ध निवेदक विशाल परदेशी, स्वागताध्यक्ष विनोद बोराडे, परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. राज्यातील विभागवार कणकवली, बुटीबोरी, सेलू, पिंपरी चिंचवड, शहादा, उमरगा, खामगाव, चिपळूण या 9 तालुक्यांना आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी उमरगा तालुका पत्रकार संघाचे अविनाश काळे, नारायण गोस्वामी, सामीर सुतके, अमोल पाटील, विलास वाडीकर, विश्वास सोनकांबळे, विकास गायकवाड, विशाल देशमुख, रोहित गुरव, सूरज आवाचने, तानाजी घोडके आदींची उपस्थिती होती. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.